इचलकरंजीतील मिनी ट्रॅव्हल्स-ट्रकचा भीषण अपघात, 3 ठार तर 8 जण जखमी. मृतात पेठवडगावमधील एकाचा समावेश. लोणंद सातारा रोडवर सालपे गावाजवळ मिनी ट्रॅव्हल्स व ट्रकचा समोरासमोर झालेला भीषण अपघातात 3 जण ठार झाले तर 8 जण जखमी झाले आहेत. हा अपघात रविवार रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास घडला. इचलकरंजी येथील प्रवासी भाविक मिनी ट्रॅव्हल्समधून उज्जैन येथील देवदर्शनास निघाले असताना भीषण अपघात होऊन काळाने त्यांच्यावर घाला घातला. इचलकरंजी येथील ट्रॅव्हल्स बस क्रमांक MH 4 CP 5452 ही गाडी भाविक महिलांना घेऊन उज्जैन येथे देवदर्शनास निघाली होती. ही बस वाठार स्टेशन मार्गे सालपेचा घाट उतरून लोणंद दिशेकडे शनिवारी मध्यरात्री जात होती. याच दरम्यान लोणंद बाजूकडून साताराकडे येणारा ट्रक क्रमांक MH 42 BF 7784 हा ट्रक सालपे गावाजवळील एका वळणावर समोर आल्यानंतर दोन्ही वाहनामध्ये भीषण अपघात झाला. यामध्ये मृत ट्रॅव्हल्स चालक सलमान इम्तियाज सय्यद, वय वर्षे 24, राहणार मालगाव पाटील गल्ली, गणेशनगर, शिरढोण, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. रजनी संजय दुर्गुळे, वय वर्षे 48, राहणार पेठवडगाव, तालुका हातकणंगले अशी नावे आहेत.